नमस्कार, मी हिमांगी सुरेश नांदे सर्व काव्यरसिकांचे मनापासून स्वागत करते. खरं तर कविता ही मनाला आनंद देणारी, शांतता देणारी, एक नवीन उत्साह, उमेद देणारी असते आणि म्हणूनच मी हा एक नवीन उपक्रम सुरू करण्याचे ठरवले आहे. या morpankh चॅनलची संकल्पनाच ही आहे की ज्या कवींची कविता मला आवडेल ती कविता मी आपल्यासमोर सादर करण्याचा प्रयत्न करेन. आणि आजच्या या पहिल्या भागामध्ये मी जी कविता सादर करणार आहे ती कविता आहे वडिलांसाठी. खरं तर ही कविता मी माझ्या वडिलांच्या वाढदिवशी त्यांच्यासाठी सादर केलेली आणि ही कविता माझ्या आई वडिलांना इतकी आवडली की त्यामुळे त्यांनी मला यूट्यूबचे हे चॅनल सुरू करण्यासाठीची कल्पना सुचवली. त्यावेळी मी या कवितेचे कवी कोण आहेत हे नोट नव्हतं करून घेतलेलं, पण ही कविता इतकी उत्तम आहे की प्रत्येकाच्याच मनाला ही कविता भिडेल. तर सादर करीत आहे कविता बाप.
हात धरून चालायला त्यांनीच मला शिकवले. पडली मी जेव्हा केव्हा त्यांनीच मला उठवले. अल्लड माझे हट्ट सगळे त्यांनी न सांगता पूर्ण केले. डोळ्यात माझ्या पाणी येताच त्यांनीच मात्र ते पुसले. प्रत्येक वेळी पाठीशी माझ्या ते खंबीरपणे उभे होते. चांगले वाईट, खरे खोटे त्यांनीच तर शिकवले होते. अनेकदा चुकले मी म्हणून त्यांनीच मला ओरडले अन काही चांगले करताच त्यांनीच माझे कौतुकही केले. पप्पा पप्पा करता करता लहानाची मोठी झाले. गोड गोंडस कळी त्यांची आता फुलून फुलपाखरू झाली. उडून जाईल एके दिवशी म्हणून काळजी सारखी करीत असतात. कोणाची नजर लागू नये म्हणून अगदी फुलासारखे जपतात. कितीही कठोर वागले तरी मनाने मात्र प्रेमळ आहेत. फक्त एकच सांगायचे पप्पा, तुम्हीच माझे हिरो आणि तुम्हीच माझे रोल मॉडेल आहेत. पिता से है नाम तेरा, पिता पहचान तेरी. लेकिन आपने मेरी इस नई पहचान के सफ़र में मुझे अपने आंगन में ऐसे संभाला जैसे एक कली को बागबान संभालता हो. आप मानो या ना मानो, मैंने आपको भगवान मान लिया.